लोहा तालुक्यातील श्री क्षेत्र माळेगाव यात्रा येथून श्री खंडेरायांचे दर्शन घेऊन राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त चौडीकडे रथयात्रेचे मोठ्या उत्साहात भक्तिभावाने प्रयाण झाले. नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा दिंडी रथयात्रा चालक संभाजीराव धुळगुंडे महाराज हे सदरील दिंडी सलग दहा वर्षांपासून काढत आहेत. माळेगाव येथे मालेगाव यात्रा येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान व गावकऱ्यांच्या वतीने सदरील दिंडी रथयात्रेचे स्वागत करून खिचडी व भजे यांचे स्वादिष्ट भोजन दिले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती शिवसेनेचे महाराष्ट्र प्रदेश संघटक एकनाथ पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा दिंडी रथयात्रा चालक संभाजीराव धुळगुंडे महाराज, शेकापचे पुरुषोत्तम धोंडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शिवा नरंगले, माजी पंचायत समिती सदस्य भगवान सुरनर, माळेगावचे सरपंच हनुमंत धुळगुंडे, पोलेवाडीचे माजी सरपंच पिराजी धुळगुंडे, हबप एकनाथ महाराज धुळगुंडे, श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगावचे अध्यक्ष दयानंद पाटील, मनीषाताई पुरुषोत्तम धोंडगे, कांताबाई धुळगुंडे, कांचनबाई शेळके, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष तुकाराम पाटील धुळगुंडे, हुलाजी फुगनकर, बबनराव वाघमारे यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवसेनेचे महाराष्ट्र प्रदेश संघटक एकनाथ पवार म्हणाले की राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी देशभर मंदिरे बांधली व धर्माचे रक्षण केले, धर्म वाढवला. आज जेवढी पुरातन मंदिरे आहेत त्यांची पूजा केली जाते ते सर्व राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील आहे. पुढच्या वर्षी या दिंडी रथयात्रेला काही कमी पडू देणार नाही. मी इतरांसारखे सांगत नाही, मी हे करतो ते करतोच. माळेगाव येथील देवस्थान व यात्रा दक्षिण भारतात प्रसिद्ध आहे. चौंडीप्रमाणे येथील विकास झाला पाहिजे असे एकनाथ पवार म्हणाले. तसेच यावेळी शेकापचे पुरुषोत्तम धोंडगे म्हणाले की ही यात्रा निर्माण करण्याचे काम राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केले. त्यांनी समाजात शांततेचा संदेश दिला, हजारो मंदिरांचे रक्षण केले. अहिल्यादेवी यांनी केले हातात तलवार घेऊन. मला भाग्य लाभले पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या दिंडीत माझा वाढदिवस केला, मी भाग्यवान आहे. केशवराव धोंडगे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्यावर पुस्तक लिहिले आहे, ते मी दिंडीत पाठवून देतो असे पुरुषोत्तम धोंडगे म्हणाले. तसेच यावेळी नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा दिंडी रथ यात्रा चालक संभाजीराव धुळगुंडे महाराज म्हणाले की दिंडीमध्ये वेगवेगळ्या सर्व पक्षांचे लोक येतात. दसकी लकडी एका बोजा. दरवर्षीप्रमाणे येथे आम्ही आलो. श्री खंडोबा देवस्थान संस्थानाच्या वतीने स्वागत करण्यात येते. राजमाता अहिल्यादेवी होळकर या कुण्या एका पक्षाच्या नाहीत, त्या सर्वांच्या आहेत. या दिंडीत सर्वांनी आनंदाने सामील व्हावे. तसेच माळेगाव वासियांचे मीही अभिनंदन करतो. तुम्ही दिंडीच्या भोजनाची व्यवस्था केली असे संभाजीराव धुळगुंडे महाराज म्हणाले.
सदरील दिंडी रथयात्रा श्री क्षेत्र माळेगाव यात्रा येथून खंडेरायांचे दर्शन घेऊन श्री क्षेत्र चौडीकडे मोठ्या आनंदाने, मोठ्या संख्येने टाळ, मृदुंग, वीणा वाजवीत येळकोट येळकोट जय मल्हार, ज्ञानदेव तुकारामच्या घोषणा करीत प्रयाण झाले.